जयसिंगपूर पोलीस ठाण्यात मोहरम निमित्ताने शांतता बैठक संपन्न. जयसिंगपूर पोलीस ठाण्यात मोहरम निमित्त सोमवार दिनांक 23 मे 2025 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके तसेच पोलीस निरीक्षक सत्यपान हाके यांच्या उपस्थितीत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात शांतता बैठक संपन्न झाली आणि यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके यांनी उपस्थितांना बैठकीदरम्यान मार्गदर्शन करत असताना म्हटलं आहे की मोहरम सण हा काही दिवसांवर येऊन ठेपला असून या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची दक्षता घेत मोहरम सण अत्यंत शांततेत पार पडावा म्हणून आज जयसिंगपूर पोलीस ठाण्यात शांतता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. असं सांगत सगळ्यांनी एकजुटीने हा सण साजरा करावा. सण साजरा करत असताना कोणताही गालबोट या दरम्यान लागू नये, तसेच सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट टाकताना कायदा आणि सामाजिक सुव्यवस्था बिघडू नये यासोबत सगळ्यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधीक्षक रोहिणी सोळंकी यांनी यावेळेस केलं आहे. यावेळी मोहरम कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.